नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 8000 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7635 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 750 क्विंटलची, किमान दर आहे 6550 रुपये, कमाल दर आहे 7550 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7120 रुपये. बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली आहे 4800 क्विंटलची, किमान दर आहे 5800 रुपये, कमाल दर आहे 7465 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 185 क्विंटलची, किमान दर आहे 6400 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.